तत्कालीन मुख्यमंत्री मी जेव्हा होतो तेव्हा तत्कालीन विरोधी नेते हे आजचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस होते आणि त्यांनी तेव्हा मुख्यमंत्र्यांनी एक पत्र दिलं होतं त्या पत्रातल्या चार वेळी मी असतो आता ही तारीख आहे सोळा ऑक्टोबर वीस आणि त्याच्यात त्यांनी म्हटले की परतीच्या पावसाने मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये अक्षरशः हाहाकार माजवला शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे मदतीसाठी तो अर्ज करत आहे विविध वाहिन्यांवर शेतकऱ्यांचे अश्रू आणि व्यथा पाहून अतिशय वेदना होतात या वेदना फक्त विरोधी पक्षाला नेत्याला होतात मुख्यमंत्र्यांना ने होत नाही मला झाल्या होत्या म्हणून मी तेव्हा कर्जमाफी केली होती पण राज्य सरकारला अजूनही पाजर फुटायचे नाव नाही पंचनाम्याचे आदेश दिले या पलीकडे काहीही का शब्द सरकारकडून दिला जात नाही प्रत्यक्षात पंचनामेही होत नाहीत आणि शेतकऱ्यांना मदत तर मिळतच नाही अन्नदात्याला पूर्णपणे वाऱ्यावर वाऱ्यावर सोडून दिल्यासारखी अवस्था राज्यात आहे हे बाकीचं सगळं पत्र आहे आता त्यातले शेवटच्या आणि सार्वत्रिक झालेले नुकसान पाहता तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून दुष्काळाच्या निकषाप्रमाणे ही मदत दिली गेली पाहिजे आपण तातडीने लक्ष घालावे ही विनंती आपला गिचमिड देवेंद्र फडणवीस गिचमिड म्हणजे त्यांची सही आहे तसं मी म्हटलं मला वाचताना आहे no but uh